नमस्कार मंडळी, मी sairaj ukirde. माझ्या Kokani manus sairaj ukirde या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ हा वेगळाच आहे, कारण आज आम्ही चाललो आहे माझ्या भावाच्या चहापाणी कार्यक्रमाला. तर आम्ही आता सर्व फॅमिली मिळून चिपळूणमध्ये चाललो आहे, चहा पाणीचा कार्यक्रम आहे. तर मी आता पुढे चाललो आहे रिक्षा घेऊन, कारण माझ्या रिक्षामध्ये CNG भरायचं आहे आणि तिथे रिक्षा लावून मी गाडीमध्ये जाणार आहे. तर आता CNG भरून झाला आहे आणि माझी रिक्षा मी लावली आता CNG पंपावरती. माझ्यासोबत आता अविनाश आहे. तर आम्ही आता CNG पंपाच्या इथे थांबलो आहे. आता बाकी सर्वजण गाडीतून येत आहेत आणि आम्ही गाडीची वाट बघतो इथे. तर आम्ही आता इथून थोडं थोडं पुढे चालत चाललो आहे.
आणि आता आम्ही निवळीमध्ये पोचलो आणि तिथे आलो तेव्हा माझ्या चप्पल तुटलेल्या आहेत आणि आता आम्ही बिना चपलीचा चाललोय.
तर आम्ही आता इथे गजरा नेण्यासाठी आलो आहे आणि आता गजरा इथून घेतलेला आहे. तर आता सर्वांसाठी वडापाव घ्यायला आलो आहे, कारण सर्वांना भूक लागले. तर आम्ही निवळीमध्ये थांबलो आहे आणि वडापाव घेऊन आम्ही आता चाललो आहे आणि आपली गाडी पण आलेली आहे आणि आपली सर्व फॅमिली मिळून आता चाललो आहे आम्ही चिपळूणमध्ये. तर खूप दिवसांनी एकदम भारी वाटतंय की सर्व फॅमिली मिळून आम्ही एकत्र चाललो आहे आणि सर्वजण पण खुश आहेत. आणि आता आम्ही निवळीमधून पुढे चाललो आहे. खूप दिवसांनी एकत्र आल्यामुळे सर्वजण आता खूप मजा मस्ती करतात. आणि आता इथून पुढे आमच्या चिपळूणच्या दिशेने प्रवास चालू झाला आहे. तर माझी भावाची फॅमिली डायरेक्ट पुण्यावरून चिपळूणला डायरेक्ट येणार आहेत आणि आम्ही आता इकडून चाललो आहे. तर आत्ता आम्ही पोचलो आहे बरोबर संगमेश्वरमध्ये आणि इथे ट्रॅफिक पण भरपूर आहे आणि तुम्ही समोर बघू शकता संगमेश्वर बस स्थानक. तर आता आम्ही तिथून पुढे चाललो आहे. तर आता आम्ही फायनली चिपळूणमध्ये पोचलो आहे आणि इथून अजून 20 किलोमीटर आतमध्ये ते गाव आहे आणि आमचे पुणेकर पण येऊन थांबलेत. तर हा माझा भाऊ, याचीच चहापाणीचा कार्यक्रम आहे आणि आम्ही आता इथे थांबलो आहे कारण पुणेकरांची गाडी पंक्चर झाली, तर सर्वजण इथे थांबलो आहे, एकत्रच पुढे जाणार आहोत इथून.
तर फायनली आता टायर पंक्चर काढून झालेला आहे आणि आम्ही आता त्यांच्या मागोमागच चाललो आहे, कारण आम्हाला रस्ता माहीत नसल्यामुळे आम्ही त्यांच्या पाठूनच चाललो आहे. अरे, तुला कसं वाटलं इकडे येऊन?
सांग सांग.
तर फायनली आम्ही आता 3.5 तासाचा प्रवास करून संयमदेव गावामध्ये पोचलो आहे आणि सर्व मग गाडीमधून आता उतरलेत आणि आता आम्ही पोचलो आहे त्यांच्या घराच्या इथे. आणि आता दमून आलेले पाहुणे तोंड वगैरे धुत आहेत. तर आता सर्व तयारी झाल्याने भाऊ आता तयार झाला आहे. तर आता चहा पाण्याचा कार्यक्रम चालू होईल. तर सर्व आमची गावकरी मंडळी, महिला मंडळ आणि त्या गावातले गावकरी सर्व मिळून आता बसलेत. तर चहा पाण्याचा कार्यक्रम चालू झाला आहे. तर आता वहिनी साहेब आमच्या चहा घेऊन आलेले आहेत आणि ते आता माझ्या भावाला देतील.
कोमल संदीप पाडे.
तर आता सर्व माहिती त्यांना विचारतात. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ हा? तर कमेंट.